विद्यार्थ्यांचे परदेशी शिक्षणाचे स्वप्न आता भारतातच पूर्ण होणार: मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. भारतीय विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षणासाठी जाण्याची गरज लवकरच कमी होणार असून नवी मुंबईमध्ये लवकरच एक भव्य आंतरराष्ट्रीय शैक्षणिक हब उभा राहणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत Mumbai Rising: Creating an International Education City या उपक्रमाअंतर्गत पाच आंतरराष्ट्रीय विद्यापीठांशी आशयपत्र LOI करार करण्यात आला. हॉटेल ताज येथे पार पडलेल्या या कार्यक्रमाला केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान, राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, सिडकोचे MD Vijay Singhal तसेच पाचही आंतरराष्ट्रीय विद्यापीठांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या उपक्रमाअंतर्गत नवी मुंबईतील आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरात University of Aberdeen UK, University of York UK, University of Western Australia, Illinois Institute of Technology USA आणि इन्स्टिट्यूट युरोपिओ दी डिझाईन इटली या नामांकित विद्यापीठांचे कॅम्पसेस उभारले जाणार आहेत. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, नवी मुंबई लवकरच शिक्षण व संशोधनाचे जागतिक केंद्र बनेल. जागतिक दर्जाचे शिक्षण आता देशातच विद्यार्थ्यांना मिळणार आहे. तर केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी नवीन शैक्षणिक धोरणामुळे भारतात आणि भारताबाहेर दोनही ठिकाणी शैक्षणिक विस्तार शक्य होईल असे स्पष्ट केले. या उपक्रमाच्या पुढील टप्प्यात मेडिसिटी, स्पोर्ट्स सिटी आणि इनोव्हेशन सिटीच्या उभारणीचीही योजना आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीस गुजरात विमान दुर्घटनेतील मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सूत्रसंचालन कौस्तुभ ढवसे यांनी तर प्रास्ताविक विजय सिंघल यांनी केले. हा ऐतिहासिक निर्णय भारताला शिक्षण क्षेत्रात जागतिक स्तरावर आघाडीवर नेणारा ठरणार आहे. S9TV news, वृत्तसंकलन विभाग, मालेगाव.
भारत सरकारचे शिक्षण मंत्री श्री धर्मेंद्र प्रधानजी, महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील आणि उपस्थित सर्व मीडियातील माझ्या बंधू भगिनींनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये पाच फॉरेन युनिव्हर्सिटीजला केंद्र सरकारच्या युनिव्हर्सिटी ग्रँट्स कमिशनने लेटर ऑफ इंटेंट LOI दिलेला आहे आणि या युनिव्हर्सिटीजचा कॅम्पस आता महाराष्ट्रामध्ये स्थापित होणार आहे. याच्यामध्ये UK मधली युनिव्हर्सिटी ऑफ ॲबर्डीन आहे, जी जवळपास 500 वर्षापासनं युकेतली महत्वाची युनिव्हर्सिटी समजली जाते. युकेमधलीच युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्क आहे, जी एक अतिशय महत्वाची अशा प्रकारचं विद्यापीठ ते समजलं जातं. विशेषतः रिसर्चमध्ये जगामध्ये युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्कचा खूप मोठा वाटा आहे. इलिनॉय इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, अमेरिकेची ही युनिव्हर्सिटी टेक्नॉलॉजी आणि रिसर्चमध्ये जगातली सगळ्यात नावाजलेल्या युनिव्हर्सिटीजपैकी एक आहे. युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया, जी जगातल्या पहिल्या 100 युनिव्हर्सिटीजमधली युनिव्हर्सिटी आहे आणि अनेक स्फिअरमध्ये ती जगातल्या पहिल्या 50 युनिव्हर्सिटीमध्ये देखील येते. आणि त्यासोबत the Istituto Europeo di Design IED ही डिझाईनच्या क्षेत्रातली इटलीची अतिशय जागतिक नामांकित अशा प्रकारची युनिव्हर्सिटी आहे. या 5 युनिव्हर्सिटीजला आज LOI देण्यात आलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की 2004 पासून आपण ऐकतो की भारतामध्ये ग्लोबल एज्युकेशन करता परदेशी विद्यापीठं स्थापित होतील, मात्र त्याकरता खरी व्यवस्था ही NEP 2020 उभी केली आणि माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये NEPने जागतिक शिक्षणाकरता, नॉलेज करता, विद्येकरता भारताची दारं खुली केली. आणि मला अतिशय आनंद आहे आणि मी आभार मानतो की केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधानजी यांनी या संपूर्ण विषयाचं नेतृत्व करत आज या 5 युनिव्हर्सिटीज आपल्याकडे स्थापित करण्याच्या संदर्भातली LOI issue केले आहेत. नवी मुंबईमध्ये आपण एज्यू सिटीची घोषणा केली होती 250 एकराचा कॅम्पस आहे, ज्या ठिकाणी जगातल्या बेस्ट 10 युनिव्हर्सिटीज असतील आणि वर्ल्ड क्लास एज्युकेशन हे त्या ठिकाणी मिळेल. याचा सर्वात मोठा फायदा असा आहे की आज भारतातल्या अनेक तरुणांना जगातल्या विविध युनिव्हर्सिटीजमध्ये शिकायला जायचं असतं, पण ॲक्सेसिबिलिटी आणि अफोर्डेबिलिटी या दोन्ही गोष्टींचा प्रॉब्लेम असतो. मुलं हुशार असले तरी परदेशी शिक्षणाचा खर्च हा परवडत नाही. पण आता या युनिव्हर्सिटीज तेच शिक्षण घेऊन भारतात आणि महाराष्ट्रात आल्यामुळे अक्षरशः 25% खर्चामध्ये आज ही मुलं तेच ग्लोबल एज्युकेशन या ठिकाणी घेऊ शकतील आणि अतिशय चांगलं मानव संसाधन, ग्लोबल वर्कफोर्स हा आपण तयार करू शकू. विशेषतः आपल्या जगातील सर्वाधिक वेगाने विकसित होणाऱ्या अर्थव्यवस्थेला ज्या प्रकारचा ग्लोबल वर्कफोर्स हवा आहे आणि भारताकडनं जगाला जो वर्कफोर्स हवा आहे तो दोन्ही या युनिव्हर्सिटीजमध्ये तयार होईल आणि देशाचा परकीय चलन देखील आपण वाचवू शकू. आणि त्यासोबत इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ही सगळी गुंतवणूक आणि उलाढाल होत असल्यामुळे त्याचा एक आर्थिक परिणाम जो आहे तोही प्रचंड मोठा असेल. एक प्रकारे मुंबईला ग्लोबल एज्युकेशन हब बनवण्याचं आपलं स्वप्न या ठिकाणी आज सुरू होत आहे आणि मी त्याकरता भारत सरकारचे माननीय पंतप्रधान मोदीजींचे आणि माननीय मंत्री धर्मेंद्र प्रधानजींचे मनापासून आभार मानतो. त्यांना तर शैक्षणिक वर्ष कधी सुरू करायचं हे त्यांना ठरवायचं आहे. त्यांच्या त्यांच्या हिशोबाने ते नोटिफाय करतील की आमचं शैक्षणिक वर्ष कधी सुरू झालेलं आहे.
भारतामध्ये सर्व प्रकारचं नॉलेज भारतीय भाषेत अवेलेबल राहिलं पाहिजे, याकरता सरकार काम करताय. आपल्या शासकीय युनिव्हर्सिटीजमध्ये, स्टेट फंडेड, सेंट्रल फंडेड युनिव्हर्सिटीजमध्ये त्या प्रकारची व्यवस्था आपण करतोय. पण या फॉरेन युनिव्हर्सिटीज आहेत, आपण जर त्यांच्या देशात जाऊन शिकलो तर त्यांच्या भाषेतच किंवा इंग्रजीतच शिकावं लागतं. त्यांचा कॅम्पस आपण इथे आणतो, त्यामुळे जे परिस्थिती त्या कॅम्पसमध्ये होती तीच या कॅम्पसमध्ये असेल.
सर, एक प्रश्न शेवटचा, एकच सर, एकच एकच.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.